लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
देशातील सर्वोत्कृष्ट हरभरा संशोधनाबद्दल डॉक्टर लक्ष्मण म्हसे यांना लाईफ टाईम ब्रीडर्स अचिव्हमेंट अवॉर्डनं सन्मानित केलं गेलंय. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील सेवानिवृत्त संशोधक डॉक्टर लक्ष्मण बापूराव म्हसे यांना देशातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला आहे. केंद्रीय कृषी विद्यापीठ इम्फाळतर्फे देशातील सर्वोत्कृष्ट हरभरा संशोधक म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला. नॅशनल कॉन्फरन्स आणि ईशान्य भारताच्या विशेष संदर्भात कृषी विकास वाढवणे, मागणी आधारित पीक सुधारण्यासाठी उद्योग आणि वैज्ञानिक नवकल्पना यांचा life time breeders achievement award दोन हजार पंचवीस हा महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील सेवानिवृत्त संशोधक डॉक्टर लक्ष्मण बापूराव म्हसे यांना प्रदान केला गेला. प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बापूराव म्हसे हे सेवेत असताना पीक सुधारणा क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना जीवनगौरव प्रजनक अचिव्हमेंट पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. ईशान्य भारताच्या विशेष संदर्भात कृषी वृद्धी वाढवण्यावरील राष्ट्रीय परिषदेमध्ये हा सन्मान प्रदान करण्यात आला. याबद्दल नुकताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी त्यांचा सत्कार केला. माजी हरभरा पैदासकार प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण म्हसे यांनी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी छत्तीस वर्ष सेवा दिली. यात सुमारे बारा नवीन हरभरा जातींचे वाण त्यांनी शोधले, ज्याची मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात लागवड केली जाते आणि त्यातून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. डॉक्टर म्हसे यांना सेवेत असताना देखील अनेक पुरस्कार मिळालेत.
केंद्रीय कृषी विद्यापीठ इम्फाळ तर्फे मला एक पुरस्कार आता प्राप्त झालेला आहे. हा पुरस्कार जर म्हटलं तर खरोखर हा टीम वर्कचा पुरस्कार आहे. यामध्ये आम्ही महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये कडधान्य प्रकल्पामध्ये सेवेला असताना त्यावेळेला टीम वर्कमधून, सांघिक यशामधून हरभऱ्याच्या एकपेक्षा एक सरस अशा विजय विशाल, दिग्विजय, फुले विक्रम असे वाण प्रसारित झाले. शेतकऱ्यांच्या शेतावर, विशेषतः मराठवाडा विदर्भामध्ये फार मोठ्या क्षेत्रावर आज ते वाण घेतले जातात आणि त्याचं उत्पन्नही खूप सरस आहे.
शेत शेती तर निश्चितच त्या त्याला लाभदायक होतं, बेवड म्हणून चांगला होतो, भाव पण सध्या साधारणपणे मध्यम मिळतात आणि आंतरपीक म्हणूनही या पिकाचा उपयोग केला जातो. तर अशा दृष्टीनं त्या केंद्रीय कृषी विद्यापीठाने, सेंट्रल ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी इम्फाळ, त्यांनी ह्या रेकग्निशनबद्दल हे अवॉर्ड आता नुकतंच त्यांनी दिलेलं आहे आणि त्या अवॉर्डचा आताच आम्ही या ठिकाणी स्वीकार केलेला आहे. याबद्दल मी त्या केंद्रीय कृषी विद्यापीठाचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपलं सर्वांचं प्रेम, आपला सर्वांचा जिव्हाळा, आपल्या सर्वांच्या सदिच्छा, माझ्या स्वामींचे कृपा आशीर्वाद यामुळंच हा पुरस्कार अवॉर्ड मिळाला असं मी मानतो. श्री गुरुदेव. धन्यवाद.
डॉक्टर लक्ष्मण म्हसे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी त्यांचा सत्कार केलाय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.